नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत २०२३ मध्ये घेण्यात आलेल्या कृषी सहाय्यक पदाचा निकाल नुकताच जाहीर झाला. या निकालात शेळोशी तालुका गगनबावडा येथील नामदेव दिनकर पालव यांची कृषी सहाय्यक पदी निवड झाली. त्यांचे प्राथमिक शिक्षण विद्यामंदिर शेळोशी तर माध्यमिक शिक्षण माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज शेळोशी या ठिकाणी झाले. तसेच उच्च माध्यमिक शिक्षण विवेकानंद कॉलेज कोल्हापूर आणि पदवी शिक्षण दादासाहेब मोकाशी कृषी महाविद्यालय कराड या ठिकाणी झाले. ऑक्टोबर २०२१ मध्ये पदवी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर २ वर्ष जिद्द, ध्येय ठेवून अभ्यास करून परीक्षा दिली होती. त्यांच्या या यशानंतर त्यांचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत आहे. अशाच ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच उत्तर द्या बक्षीस घ्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनेल @newsdindayal व इंस्टाग्राम चॅनेल दीनदयाळ संपादक निवृत्ती साखरीकर फॉलो करा व न्यूज चॅनेल सबस्क्राईब करा ही विनंती. तसेच आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक समस्या असतील, बातमी योग्य घटना असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही प्रकाशित प्रसारित करून न्याय देण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद. आमचा संपर्क 9404018707, 7620907359.